Sanej Ayurvedic food supplement and medicine. Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी शनिवारी वरळी डोममधील विजय मेळाव्यामध्ये सत्ताधाऱ्यांवर भाषा त्रिसूत्रीच्या मुद्द्यावरून कठोर शब्दांमध्ये निशाणा साधला. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत आज मी एकत्र आलो यासाठी फडणवीसांचे आभार मानतो असं म्हणताना जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांना करून दाखवलं असा टोलाही हिंदी भाषेच्या सक्तीच्या संदर्भात देताना लगावला. ठाकरेंनी केलेल्या टीकेतील एका वाक्यावरून भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार चांगलेच खवळल्याचं आज दिसून आले. पत्रकारांशी बोलताना आशिष शेलार यांना राज यांच्या एका विधानावरून प्रश्न विचारण्यात आला असता त्यांनी खोचक शब्दांमध्ये तो प्रश्न उडवून लावला. शनिवारी आपल्या भाषणामध्ये राज ठाकरेंनी कोणताही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा हे मी आधीच स्पष्ट केलं होतं असं म्हटलं. पुढे बोलताना राज यांनी माझ्या मराठीकडे, महाराष्ट्राकडे वेड्यावाकड्या नजरेनं कुणी पाहायचं नाही असा इशारा दिला. तसेच हिंदी सक्तीचा मुद्दा गरजेचा नव्हता असं म्हणताना त्यांनी सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलं. खरं तर हा प्रश्न अनाठायी होता, काहीच गरज नव्हती. अचानक हिंदीच आलं कुठून कळलं नाही मला. हिंदी कशासाठी, कुणासाठी हिंदी? लहान मुलांवर जबरदस्ती करताय, कुणाला काही विचारायचं नाही. आमची सत्ता, बहुमत आम्ही लादणार असं म्हणत सत्ताधाऱ्यांना सुनावलं. तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात, आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर असं राज यांनी भाषणात म्हणताच उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. एक पत्र लिहिलं होतं, दोन पत्र लिहिली, नंतर ते दादा भुसे माझ्याकडे आले. आम्ही काय म्हणतोय एवढं समजून तर घ्या, एवढं काय म्हणतोय ते ऐकून तर घ्या. तुम्ही सांगताय ते ऐकून घेईन पण ऐकणार नाही. मराठीच्या विषयात तुम्ही तिसरी भाषा लादत आहात. कुठलं त्रिभाषा सूत्र जेव्हा आलं ते केवळ सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकारमधील संवादासाठी आणलं, अशी आठवण राज यांनी करून दिली. राज ठाकरेंनी आमची सत्ता रस्त्यावर असल्याचं म्हणल्यासंदर्भात पत्रकारांनी आशिष शेलार यांना विचारलं असता त्यांनी खोचक उत्तर देत प्रश्न उडवून लावला. मराठी माणसाच्या अस्मितेची चिंता भाजपाच करेल, अमराठी माणसावरील अन्याय भाजपा खपवून घेणार नाही असं आशिष शेलार म्हणाले. त्यानंतर शेलार यांना राज ठाकरेंनी तुमची सत्ता विधानसभेत असेल तर आमची रस्त्यावर आहे असं म्हटलंय असं सांगत प्रतिक्रिया विचारली. मात्र राज यांच्या तोंडचं हे वाक्य पत्रकारांना सांगताच आशिष शेलार यांनी दुसरीकडे पाहत हातवारे करून मग रस्त्यावर गोटया खेळा असा सल्ला राज ठाकरेंना दिला. या माध्यमातून आशिष शेलार यांनी त्यांचे चांगले मित्र असलेल्या राज ठाकरेंना डिवचल्याचं दिसून येत आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.